नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल. आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं उच्च शिक्षण या टॉपिकवर अभ्यास करणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर प्रथमच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सोबतच बेल आयकॉन हिट करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरू करूयात. बाबासाहेब आंबेडकरांचे आपले उच्च शिक्षण मुंबई विद्यापीठ, कोलंबिया विद्यापीठ, बॉन विद्यापीठ, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि ग्रेज इन या संस्थांमधून घेतले आहे. त्यांनी इसवी सन 1912 मध्ये BA, इसवी सन 1915 मध्ये दोन वेळा MA, इसवी सन 1917 मध्ये PhD, इसवी सन 1921 मध्ये MSc, इसवी सन 1922 मध्ये बार ॲट लॉ, इसवी सन 1923 मध्ये DSc, इसवी सन 1952 मध्ये LLD, इसवी सन 1953 मध्ये डीलिट आणि इतर अशा अनेक पदव्या मिळवल्या. बाबासाहेब आंबेडकर परदेशात अर्थशास्त्रामध्ये डॉक्टरेट PhD मिळवणारे पहिले भारतीय होते. याशिवाय संपूर्ण दक्षिण आशियात दोन वेळा डायरेक्ट PhD व DSc मिळवणारे पहिले दक्षिण आशियाई होते. बाबासाहेब त्यांच्या काळात भारतातील सर्वाधिक बुद्धिमान व सर्वाधिक उच्च विभूषित भारतीय व्यक्ती होते. त्यातलंच एक मुंबई विद्यापीठ. भीमराव आंबेडकर यांनी मुंबई येथील एलिफिन्स्टन कॉलेजमध्ये शिकून नोव्हेंबर 1912 मध्ये मुंबई विद्यापीठाची BA ची परीक्षा दिली. जानेवारी 1913 मध्ये ते BA च्या परीक्षेत उत्तीर्ण झाले. तत्पूर्वी जानेवारी 1908 पासून गुरुवर्य केळुसकर आणि निर्णय सागर छापखान्याचे मालक दामोदर सावळाराम यंदे यांच्या प्रयत्नांनी कॉलेजच्या शिक्षणासाठी बडोदा संस्थानाचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना रुपये 25 दरमहा शिष्यवृत्ती मंजूर करण्यात आली होती. मुंबई विद्यापीठाची BA ची पदवी संपादन करणारा अस्पृश्य वर्गातील पहिला विद्यार्थी होण्याचा मान आंबेडकरांना मिळाला. त्यातलंच कोलंबिया विद्यापीठ. महाराज बडोदा संस्थान त्यांच्या वतीने काही विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी अमेरिकेला पाठवण्याचा विचार होता. महाराज सयाजीराव गायकवाड भीमरावांच्या इंग्रजी भाषेवरील प्रभुत्वावर प्रसन्न होते. महाराजांनी भीमरावांना होकार दिल्यामुळे 4 एप्रिल 1913 रोजी बडोदा संस्थानाच्या पदाधिकाऱ्यांनी परदेशात अभ्यास करण्यासाठी 4 विद्यार्थी निवडले. यात भीमराव आंबेडकर एक. या प्रत्येकास दरमहा 11.5 पाऊंड शिष्यवृत्ती मंजूर केली. त्यासाठी त्यांना एक करारपत्र लिहून द्यावे लागले. या करारपत्रावर साक्षीदार म्हणून त्रिभुवन जे व्यास आणि अंताजी गोपाळ जोशी यांनी दिनांक 18 एप्रिल 1913 रोजी सह्या केल्या. या करारानुसार शिष्यवृत्तीची मुदत 15 जून 1913 ते 14 जून 1916 पर्यंत एकूण 3 वर्षाची होती. त्यानंतर बोटीने प्रवास करून भीमराव आंबेडकर 20 जुलै 1913 रोजी दुपारी 12 वाजता अमेरिकेतील न्यूयॉर्क येथे पोहोचले. या शहरातील कोलंबिया विद्यापीठामध्ये अर्थशास्त्र शाखेत त्यांनी 1913 ते 1916 या 3 वर्षासाठी प्रवेश मिळवला. त्यांनी या विद्याभ्यासाकरता प्रमुख विषय अर्थशास्त्र व इतर विषय म्हणून समाजशास्त्र, इतिहास, राज्यशास्त्र, मानव वंशशास्त्र आणि तत्वज्ञान हे विषय निवडले. न्यूयॉर्कमध्ये सुरुवातीस ते कोलंबिया विद्यापीठाच्या धैले हॉलमध्ये राहिले आणि नंतर रस्ता नंबर 114 वरील कॉस्मोपॉलिटन क्लब, न्यूयॉर्क पश्चिम 564 इथे राहिले, कारण इथे काही भारतीय विद्यार्थी राहत होते. तसेच सातारा हायस्कूलमधील त्यांचा एक वर्गमित्र सुद्धा तेथेच. अर्थशास्त्र, राजकारण, मानववंशशास्त्र, नीतिशास्त्र, व्यापार, समाजशास्त्र या विषयांचा अभ्यास करून त्यांनी कोलंबिया विद्यापीठाला दिनांक 15 मे 1915 रोजी Admission and Finance of East India Company हा प्रबंध सादर केला. 2 जून 1915 रोजी या प्रबंधाच्या आधारावर त्यांना MA पदवी मिळाली. दरम्यानच्या काळात कोलंबिया विद्यापीठाच्या ग्रंथालयात लाला लजपतराय यांच्याशी भीमरावांची ओळख झाली. भीमराव आंबेडकर ग्रंथालयात सर्वांच्या अगोदर हजर असत आणि सर्वात शेवटी बाहेर पडत असत, याची माहिती लाला लजपतराय यांना झाली होती. त्या अनुषंगानेही त्यांची ओळख झाली. लाला लजपतराय व बाबासाहेब आंबेडकर यांचा एकदा संवाद सुरू असताना प्राध्यापक एडविन सेलिगमन तिथे आले आणि त्यांनी सुद्धा या संवादात भाग घेतला. प्राध्यापक सेलिगमन हे आंबेडकरांच्या राज्यशास्त्र आणि समाजशास्त्राचे ज्ञान ऐकून होते. त्यांनी लजपतरायांसमोर विद्यार्थी भीमराव आंबेडकर यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले की भीमराव आंबेडकर हे केवळ भारतीय विद्यार्थ्यांमध्येच नव्हे तर अमेरिकन विद्यार्थ्यांमध्ये ही सर्वात बुद्धिमान विद्यार्थी. ज्यू धर्मीय प्राध्यापक सेलिगमन आंबेडकरांचे PhD पदवीसाठीचे मार्गदर्शक. अमेरिकेत जाईपर्यंत भीमरावांचे अनेक गुण सुप्तावस्थेत मध्ये होते. अमेरिकेत गेल्यानंतर त्यांचा विकास करण्याचे काम प्राध्यापक सेलिगमन यांनी इतर विद्वानांकडून झाले. अमेरिकेतील वास्तव्यात आंबेडकरांना काही चांगले मित्र आणि विद्यापीठातील प्राध्यापक मार्गदर्शक लाभले. कोलंबिया विद्यापीठातील वास्तव्यानंतरही अनेक वर्ष प्राध्यापक सेलिगमन यांच्याशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घनिष्ठ संबंध जोपासला होता. सिडनेहॅम कॉलेजमध्ये शिकत असताना आंबेडकरांनी अनेक विद्यार्थ्यांना कोलंबिया विद्यापीठात प्राध्यापक एडविन सेलिगमन यांच्याकडे पाठवले. भारताचा राष्ट्रीय लाभांश इतिहासात्मक आणि विश्लेषणात्मक अध्ययन, The National Dividend of India: a Historical and Analytical Study हा भीमराव आंबेडकरांचा PhD साठीचा विषय होता. त्यांनी इसवी सन 1913 ते इसवी सन 1917 या कालावधीत विद्याभ्यासाच्या परिश्रमाने लिहिलेला हा प्रबंध लिहिला. अवघ्या 25 वर्षाच्या भीमराव आंबेडकरांनी एवढ्या गहन विषयावर प्रबंध लिहून ब्रिटिश साम्राज्यशाहीचे भारत सरकार हजारो मैल दूर असलेल्या ब्रिटिश पार्लमेंटमधील सेक्रेटरी ऑफ स्टेट भारत मंत्री यांच्यामार्फत कसा कारभार करत होते आणि त्यामुळे चाललेली सरकारी उधळपट्टी आणि बेजबाबदारपणा भारतीय जनतेस कसा पिळून काढत यावर प्रकाश टाकला. तसेच अंदाजपत्रक प्रथम कधी आले, प्रांतिक अर्थव्यवस्था केव्हापासून सुरू झाली, अर्थव्यवस्थेचा विस्तार कसा झाला याचे अभ्यासपूर्ण विवेचन करून जगातील सर्व देशांचे लक्ष या प्रबंधांकडे वेधून घेतले. जगात निरनिराळ्या देशातील नागरिकांना ज्या अनेक प्रकारच्या करांचे ओझे व्हावे लागते त्याचा उल्लेख करून ब्रिटिश साम्राज्यशाही केंद्र सरकारचे कर, स्थानिक स्वराज्य संस्थेचे कर तसेच प्रांतिक सरकारचे कर याची छाननी त्यावेळच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जगभरातील देशांना उपयोगी ठरणारा हा प्रबंध लिहिला. प्राध्यापक सेलिगमन सारख्या जगप्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञांनी या प्रबंधाचा गौरव. हा प्रबंध 8 वर्षांनी म्हणजेच इसवी सन 1925 मध्ये ग्रंथरूपाने प्रसिद्ध झाला. मात्र यावेळी ग्रंथाचे नाव ब्रिटिश भारतातील प्रांतिक अर्थव्यवस्थेची उत्क्रांती असे करण्यात आले. हा ग्रंथ लंडनच्या प्रकाशकाने प्रसिद्ध केला. डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी आपल्याला उच्च शिक्षणासाठी मदत केल्याबद्दल बडोदा संस्थानाचे राजे सयाजीराव गायकवाड यांना हा ग्रंथ अर्पण केला. 9 मे 1916 रोजी कोलंबिया विद्यापीठामध्ये समाजशास्त्राचे प्राध्यापक डॉक्टर ए. ए. गोल्डन वायझर यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित झालेल्या मानववंशशास्त्र या विषयावर चर्चासत्रात आपला नवीन शोधलेख वाचण्याची संधी त्यांना मिळाली. त्यानुसार भारतातील जाती, त्यांची रचना, उत्पत्ती आणि वृद्धी हा शोध निबंध वाचून समाजशास्त्राच्या साऱ्या विद्वानांचे लक्ष वेधले. The American Journal of Sociology, American Journal of Sociology या समाजशास्त्राच्या नियतकालिकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीवरील प्रबंधाचा निवडक भाग या महिन्यातले जगातील उत्कृष्ट वाङ्मय World Best Literature of the Month या नियतकालिकामध्ये प्रसिद्ध करण्यात आला. या सन्मानार्थ कोलंबिया विद्यापीठाच्या प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी एक मेजवानीही डॉक्टर आंबेडकरांना दिली. कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये सनातनी समाजरचना विरुद्ध आधुनिक समाजरचना या विषयावर मोठा खल होत असे. या परिसंवादांमध्ये डॉक्टर आंबेडकर भाग घेत असत. मानववंशशास्त्रांच्या शाखांमार्फत चालणाऱ्या या चर्चांमध्ये विद्वत्ता प्रचूर संशोधनात्मक प्रबंध वाचले जात. त्यामुळे या विषयावर खोलवर अभ्यास करण्याची संधी त्यांना मिळाली. त्यातील सूक्ष्म ज्ञानामुळे त्यांनी जातीवरील प्रबंध लिहिताना सर्वस्वी नवीन असा सिद्धांत उभा केला. कोलंबिया विद्यापीठात आंबेडकर जॉन डुई यांच्या मार्गदर्शनाखाली शिकले. आंबेडकरांच्या समता आणि सामाजिक न्यायाच्या कल्पनांनी डेव्ही ही प्रभावित झाले. कोलंबिया विद्यापीठात प्रथमच बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता तत्वांचा प्रथम अनुभव घेतला. कोलंबिया विद्यापीठातील John Dewey, James Shotwell, Edwin Seligman आणि जेम्स हार्वे रॉबिन्सन हे महान प्राध्यापक मला लाभले आणि येथेच आयुष्यातील अनेक चांगले मित्र येथे मला मिळाले, असे त्यांनी म्हटले आहे. कोलंबिया विद्यापीठात असताना 3 वर्षाच्या काळात PhD व मास्टर पदवीसह त्यांनी 60 अभ्यासक्रमाचे कोर्स वर्क शिक्षण घेतले, ज्यात अर्थशास्त्राचे 29 अभ्यासक्रम, इतिहासाचे 11, समाजशास्त्राचे 6, तत्वज्ञानाचे 5, मानववंशशास्त्राचे 4, राज्यशास्त्राचे 3, फ्रेंच आणि जर्मन विषयाचे प्रत्येकी 1. डॉक्टर आंबेडकरांनी 3 वर्षासाठी मिळालेल्या शिष्यवृत्तीचा वापर करून अमेरिकेतील अभ्यासक्रम केवळ 2 वर्षातच पूर्ण केला आणि इसवी सन 1916 मध्ये लंडनला गेले. त्यातलाच पुन्हा एक लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि ग्रेज इन. इसवी सन 1916 मध्ये डॉक्टर बाबासाहेब लंडनला आले. अर्थशास्त्रात पदवी प्राप्त करण्यासाठी त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये मास्टर ऑफ सायन्ससाठी आणि डॉक्टर ऑफ सायन्ससाठी प्रवेश घेतला. कायद्याचा अभ्यास करून बॅरिस्टर व्हावे अशी महत्वाकांक्षा बाळगत त्यांनी Gray's Inn of Court of जस्टिसमध्ये प्रवेशासाठी अर्ज केला, परंतु त्यांच्या शिष्यवृत्तीची कालमर्यादा संपल्यामुळे बाबासाहेबांना भारतात परतावे लागले. बडोदा संस्थांच्या करारान्वये त्यांनी बडोद्यात दरमहा 150 रुपयांची नोकरीचा स्वीकार केला. पुढे ते मुंबई येथे सिडनहॅम कॉलेजमध्ये राजकीय अर्थशास्त्र शिकवण्यासाठी जाऊ लागले व पुन्हा लंडनला जाण्याची तयारी केली. डॉक्टर बाबासाहेब 5 जुलै 1920 रोजी अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी प्राध्यापक पदाचा राजीनामा देऊन लंडनला गेले. 30 सप्टेंबर 1920 रोजी त्यांनी London School Economics and Political Science या संस्थेत मास्टर ऑफ सायन्ससाठी प्रवेश मिळवला. तसेच ग्रेज इन या संस्थेत नाव दाखल करून बॅरिस्टरचा अभ्यास सुरू केला. त्या काळात अस्पृश्य समाजातील जन्म घेतलेला एकमेव विद्यार्थी या देशात शिक्षणासाठी गेला होता आणि ते 10 किंग हेनी मार्गावर असलेल्या घरात वास्तव करू लागले. येथे ते 21-21 तास अभ्यास करू लागले. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये अनेक ग्रंथांचा अभ्यास केला. लंडन म्युझियम ग्रंथालयामधील अनेक ग्रंथ वाचले व वर्षभरात त्यांनी शोध प्रबंध तयार केला. Provincial Decentralisation of Imperial Finance प्रबंध लंडन विद्यापीठाने स्वीकारून 20 जून 1921 रोजी त्यांना मास्टर ऑफ सायन्स ही पदवी प्रदान केली. 28 जून 1922 रोजी ग्रेज इन संख्येने त्यांना bar at law, barrister at law ही वकिलीची सर्वोच्च पदवी प्रदान केली. त्यानंतर त्यांनी 3 ते 4 महिने या अल्पावधीतच the प्रॉब्लेम ऑफ रुपी हा प्रबंध तयार करून डॉक्टर ऑफ सायन्स DSc या सर्वोच्च पदवीसाठी ऑक्टोबर 1922 मध्ये लंडन विद्यापीठात सादर केला. लंडन विद्यापीठात प्रबंध सादर केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जर्मनी येथे गेले. तेथील बॉन विद्यापीठामध्ये अर्थशास्त्रामध्ये डॉक्टरेट पदवी प्राप्त करण्यासाठी प्रवेश घेतला. तेथे 3 महिने राहिले आणि नंतर त्यांचे शिक्षण एडविन कॅनन यांनी बाबासाहेबांना लंडनला येण्यासंबंधी पत्र पाठवले. ते लंडनला परतले व पुढे नोव्हेंबर 1923 मध्ये त्यांना लंडन विद्यापीठाकडून डॉक्टर ऑफ सायन्स पदवी बहाल. इंग्लंड येथील प्रकाशकांनी सदर प्रबंधाचे महत्त्व जाणून तो Evaluation of Provincial Finance in British India या शीर्षक असलेला ग्रंथ प्रसिद्ध केला. त्या संशोधनामुळे तसेच ग्रंथलेखनामुळे अर्थशास्त्र व राज्यशास्त्र ज्ञानशाखातील तज्ज्ञ व्यक्ती म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ओळखले जाऊ. विद्यार्थी दशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमाला 8 वर्षे लागतात तोच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 3 महिन्यात यशस्वी तऱ्हेने पूर्ण केला. यासाठी त्यांना 24 तासांपैकी 21 तास अभ्यास करावा लागला. पुढे 40 नंतरही ते 24 तासांपैकी सारखे 18 तास खुर्चीवर बसून काम करीत असत. लंडनमधील सन्मान. London School of Economics and Political सायन्समध्ये बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्ध पुतळा स्थापन केला गेला आणि त्या ठिकाणी पुतळा असणारे ते प्रथम भारतीय आहे. ग्रेज इन मध्येही आंबेडकरांचे तैलचित्र लावण्यात आले आहे. या संस्थेत तैलचित्र असणारे ते एकमेव भारतीय आहे. 6 डिसेंबर 2016 रोजी ग्रेज इन हे ब्रिटनच्या 4 कोर्ट ऑफ लंडनपैकी एक असून येथे 1922 मध्ये बाबासाहेबांनी बॅरिस्टर ॲट लॉ कायद्याची पदवी दिली गेली होती. येथे 12 तैलचित्र आहेत, त्यापैकी 10 प्रसिद्ध ब्रिटिश न्यायाधीशांची आहे, एक आयरिश न्यायाधीशाची आहे आणि 12वे तैलचित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आहे. बाबासाहेबांचे हे तैलचित्र हेझल मोर्गन या ब्रिटिश महिलेने तयार केलेले आहे. डॉक्टर आंबेडकर राहत असलेल्या युनायटेड किंगडमच्या वायव्य लंडनमध्ये 10 किंग हेनरी मार्गावर असलेल्या वास्तूला महाराष्ट्र सरकारद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक बनवले गेले असून यांचे लोकार्पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिनांक 14 नोव्हेंबर 2015 रोजी करण्यात आले. हे स्मारक 3 मजली असून क्षेत्रफळ 2050 चौरस फूट आहे. या वास्तूवर सामाजिक न्यायाचे भारतीय पुरस्कर्ते डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर 1891 ते 1950 यांनी 1921-22 मध्ये येथे वास्तव्य केले अशी अक्षरे कोरलेली. मित्रांनो, हे होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिक्षणाबद्दलची माहिती. तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.